पहुर कसबे गावात सुरू असलेल्या सभामंडपाच्या कामाच्या ठिकाणी फलक नसल्याने गावकऱ्यांमध्ये संताप. Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. जामनेर तालुक्यातील पहुर कसबे गावात सभामंडपाचे काम सुरू आहे, मात्र या ठिकाणी फलक नसल्याने गावकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात आहे. जामनेर विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू आहे. पहुर गावात अनेक ठिकाणी कामे सुरू आहेत, मात्र ते कामे कोणत्या योजनेतून होत आहेत, त्या कामासाठी किती निधी आला आहे, ते काम नेमके किती स्क्वेअर फूट आहेत, त्या कामासाठी कोणते मटेरियल वापरले पाहिजेत, त्या कामाचा ठेकेदार कोण, याची माहिती सर्वसामान्य नागरिकांजवळ नाही आहेत. गावात कामे सुरू आहेत, मात्र या कामावर माहिती फलक नसल्याने हे काम चांगले होत आहेत किंवा नाही, सुरू असलेले काम शासकीय नियमानुसार होत आहेत किंवा नाही, हेच आता सर्वसामान्य नागरिकांना समजू शकत नाही आहेत. कामावर फलक नसल्याने पहुर कसबे गावातील ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. पहुर कसबे गावातील प्रवेशद्वाराजवळच सभामंडपाचे काम सुरू असल्याचे दिसत आहेत, मात्र या ठिकाणी कोणतेच फलक लावण्यात आले नाही. तसेच या ठिकाणी कामावर इस्टिमेटची प्रतही उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे गावकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात असून या कामाची चौकशी करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे.